Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर.
नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावरील जलधरा फाटा येथे भरधाव वेगात येणाऱ्या मोटरसायकलचा अपघात होऊन मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना चार नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या अपघातात मृत्यू पावलेल्याचे नाव हनुमान मुंजाजी काळे असून हा किनवट तालुक्यातील माळकोल्हारी येथील रहिवाशी असल्याचे समजते. हनुमान मुंजाजी काळे हा हिमायतनगरहून आपल्या गावी माळकोल्हारीकडे मोटरसायकलवरून जात असताना ही दुर्घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार भरधाव वेगामुळे त्याचा मोटरसायकलवरील ताबा सुटला आणि मोटरसायकल रोडलगतच्या लोखंडी डिव्हायडरवर जोरात आदळली. या भीषण धडकेत हनुमान काळे यांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, G K news, Kinwat.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.